I love नगर अपडेटमध्ये स्वागत. आज दिनांक 22 मार्च, ahmednagarमधील ठळक घडामोडी. नगर जिल्ह्यात 5 पेक्षा जास्त जणांना एकत्र येण्यास बंदी, जिल्हाधिकाऱ्यांकडून प्रतिबंधात्मक आदेश लागू. लोकसभेच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्याच्या सीमेवर पोलिसांचा खडा पहारा, बेकायदेशीर दारू रोकडवर प्रशासनाची करडी नजर. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका न घेतल्याने एक प्रकारे लोकशाहीची हत्या, शिवसेनेच्या नेत्याचा घणाघात. अग्निवीर भरतीसाठी अर्ज करण्याची शेवटची संधी, आज अंतिम मुदत. श्रीगोंदेत संत शेख मोहम्मद महाराजांचे लाखो भाविकांनी घेतले दर्शन, 2 दिवसीय यात्रोत्सव उत्साहात. कर्जतच्या दादा पाटील महाविद्यालयातील 3 विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती, डॉक्टर संजय नगरकर यांच्या हस्ते सन्मान. वाढत्या गुन्हेगारीच्या विरोधात पाथर्डी पोलीस ठाण्यावर मोर्चा, आरोपी विरोधात मोका कायद्याअंतर्गत कारवाईची मागणी. संगमनेर शहरातील जोर्वे नाका परिसरात हाणामारी, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर. चेन स्नॅचिंग करणारे तिघे राहता तालुक्यातील चितळी येथून जेरबंद, स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. shirdi शहरातील खासगी पार्किंगमध्ये दिवसाढवळ्या गोळीबार, आरोपी फरार, सुदैवाने जीवितहानी टळली. असेच अपडेट्स मिळवण्यासाठी I love नगरच्या 7798300400 या नंबरवर मिस कॉल द्या.